नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
खासदार साहेबांना विनंती, खासदार साहेबांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या.
यस यस, सूचना लक्षात घ्या. दिल्ली आणि कोल्हापूर या दोघांची कुस्ती आहे बघा. सेक्शन अशी कुस्ती आहे. सर्वांना विनंती, कोल्हापूर विरुद्ध दिल्ली एकाहत्तर हजार कुस्ती आहे. संजयराव जगताप, विजयजी जगताप, विलासभाऊ जगताप, पंच संभाजीराव ढोले आणि वसंत आबा ठेवा ना, वसंत आबा दोन चांगले जुने माणसं आहेत. आणि प्रताप बाबा त्या कुस्तीवरती निरीक्षक म्हणून काम पाहतील, सल्लागार म्हणून. बाकीच्यांनी आपण सर्वांनी बसून घ्यायचं.
तरी आपण थांबा जरा आता.
आदरणीय विजय नाना माझे मित्र आलेले, धन्यवाद.
थांबा, कुस्तीला सुरुवात करू द्या. पैलवान अंग गरम करून आलेले असतात.
खोदकाम करू द्या, खोदकाम करा. चला पहलवान, लवकर लवकर चला, लवकर लवकर महाराज खोदकाम करा.
कुस्ती चालू झाली. हितेश कुमार विरुद्ध लखन राजमाने अशी कुस्ती चालू झालेली. दोन्ही पायाला निकॅप लावलेला लखन राजमाने सोलापूर जिल्ह्यातला माढा तालुक्यातला पैलवान आहे. हितेश कुमारने पटकावला आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न, कब्जा घेतो हितेश कुमार. शाबास.
एकाहत्तर हजारची कुस्ती आहे, एकाहत्तर हजारची.
एकाहत्तर हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी ठेवलेला आहे.
दोघे पैलवान
संभाजीराव ढोले, प्रतापबाबा पाटील या कुस्तीकडे नियंत्रण पाहतायत, लक्ष देताय आणि मानाची चांदीची गदा
परत बागुल काम पाहत आहेत.
गौतम पवार यांच्या खांद्यावरती मानाची चांदीची गदा शोभून दिसायला लागलेली आहे.
श्रीराम श्रीराम चॅनल वाले या ठिकाणी आले चांदेरचे.
बाबूराव चौधरी उपस्थित झालेले, त्यांचे विकेभाऊ वाघ उपस्थित झालेले, त्यांचे स्वागत आहे.
पूर्ण बाट लावायचे, लक्षात घ्या. दोघे पैलवानांना विनंती.
शबास हो,
शाबास.
खालून निघण्याचा प्रयत्न निघालेला लखन राजमाने. समोरून खेमी डावाची पकड घेतलेले. काय डाव असे असतात, जे डाव मातीवरती चालतात ते मॅटवरती चालत नाही. काय डाव मॅटवरती चालतात ते मातीत चालत नाही.
वा,
वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती. जुन्या काळामध्ये हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जांबवंती कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते. आता Greco style, Greco Roman, free style, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती असे कुस्तीचे प्रकार आले.
दिल्ली आणि कोल्हापूर, दिल्ली आणि कोल्हापूर.
कुस्ती कुठली असू द्या, पण दमखस तोच. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तेव्हा हे शक्य होत असतं. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळ फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणे राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. शबास.
गरीब मधूनच पैलवान निघतो. कष्ट, मेहनत, चिकाटी हे घेऊनच पोरं गरीबाच्या घरात पैलवान होत असतात. लक्षात घ्या, इतिहास आहे. शिवाजी महाराज पासून सगळ्यांच्या कुस्ती या ठिकाणी चालू आहेत.
शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
थोडी पुढे या.
अहो जरा थांबा की माईक. शिवप्रभूंना बळ दिलं ते लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पैलवान म्हणजे पैलवान. हे एकविसावे शतक आहे. ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. आज संपत्ती महत्वाची नाही, खऱ्या अर्थानं संतती महत्वाची आहे. तरुण पिढी निरोगी आणि निर्व्यसनी झाली पाहिजे, हीच काळाची गरज आहे. सशक्ताने समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाले. पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला पैलवानाने, राजे उमाजी नाईक त्याचं नाव. रामोशाचा पोरगा इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्राच्या कुस्तीचा. फार मोठं कौतुक, फार मोठं कसब या कुस्तीचं आहे. आतापर्यंत राजकारण आणि कुस्ती दादा एका नाण्याच्या दोन बाजू होत्या, पण आज आमचे मुरलीधरांना मोहोळ खासदार झाले, एक चांगले पैलवान होते, लाल मातीत रंगलेले होते. आम्ही कुठल्या पक्षाचा विरोधक नाही, कुठल्या पक्षाचा समर्थक नाही. कुस्ती हाच हा ध्यास आणि कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. सांगलीकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पैलवानने खासदारकी लढवली. जरा शांतता राखा.
गौतम बसून जा.
कुस्ती करा पैलवान विजय चौधरी आज डीवायएसपी जळगावचे. खरोखर पैलवान हजारातनं पैलवान उठावदार दिसत असतोय, कारण पैलवानकडे मर्दुमकी सौंदर्य असतं, इतरांकडे सौंदर्य असतं, ते ब्राह्मणी सौंदर्य आलं. मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं.
कुस्ती करा. चाणक्य आणि बुद्धिमान असतो तो पैलवान असतो. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा हा खेळ म्हणजे कुस्ती. या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं पदक मिळवून दिलं असेल तर या कुस्ती खेळानं तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये पैलवान खाशाबा जाधव, ते सातारा जिल्ह्याचे कराड तालुक्याचे गोळेश्वर नावाचं गाव आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला पहिलं पदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं. असे खाशाबा जाधव पैलवान. अनेक पैलवान होऊन गेले. हिंद केसरी मारुती माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, कितीतरी पैलवानाची नावं घेता येतील. या महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि धमक संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिली अनेक पैलवांनी. शबास. चला पैलवान कुस्ती करा. कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर या पार होना चाहिए पैलवान जी. चला कुस्ती करा.
कुस्ती ही व्हायलाच पाहिजे, लक्षात घ्या. बराबर करायचे नाही. कुठल्या तरी पहिले पाठ लागले पाहिजे.
दमाखासाची कुस्ती आहे. ज्याच्याकडे दम खास आहे त्याची कुस्ती आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झाले. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. ओ लखन राजमाने गारा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. हप्ते ते पैलवान लखन राजमाने विजय झालेला आहे.
अत्यंत चांगली मान सन्मान.